मित्रांनो, घरकुलाचा हप्ता कसा चेक करायचा हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा गुगलला यायचे. गुगल आल्यानंतर इथे सर्च करायचे P M A Y G. अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर F T O transaction summary या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर इथे होम या टॅबवर क्लिक करायचं आहे. होम या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे जे काही हे थ्री डॉट दिसत असेल, इथे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता, स्टेक होल्डर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे I A Y, P M A Y J या बेनिफिशियरी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर इथं आपला जो काही घरकुलाचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टाकून घेतल्यानंतर इथे चौकोनामध्ये जो काही कॅपचा आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टाकून घेतल्यानंतर इथे सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता, इथे तुमची घरकुलाची जी काही डिटेल आहे ती सर्व या ठिकाणी दिसून जाणार आहे. तुम्हाला तुमच्या खात्यावर किती पैसे जमा झाले आहेत घरकुलाचे ते सुद्धा या ठिकाणी दिसून जाईल.